नमस्कार मित्रांनो, आपलं या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. आज आपण आपली जी व्हिडिओची सिरीज चालू आहे ती आपण कंटिन्यू करणार आहे. तर अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपण या व्हिडिओमार्फत घेत असतो. गाठाळ सरांच्या पुस्तकातून आपण हे प्रश्न काढलेले आधुनिक महाराष्ट्राचा इतिहासावर. तर येणाऱ्या परीक्षेमध्ये सरळ सेवा असतील किंवा कोणत्याही स्पर्धा परीक्षा असतील तर त्यामध्ये तुम्हाला याचा निश्चितच फायदा होणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रश्न क्रमांक सहासष्ट जो आहे, लहुजी साळवे यांनी व्यायामशाळा कुठे स्थापन केली? तर गंजपेठेत पुणे येथे लहुजी साळवे यांनी काय केली आहे, ही व्यायामशाळा स्थापन केली. प्रश्न सदुसष्ट, विष्णुबुवा ब्रह्मचारी यांचा जन्म कोठे झाला होता? तर विष्णुबुवा ब्रह्मचारी यांचा जन्म शिरवली, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जी शिरवली गाव आहे या ठिकाणी त्यांचा जन्म झाला होता. प्रश्न अडुसष्ट, विष्णुबुवा ब्रह्मचारी यांचे पूर्ण नाव काय? तर विष्णू भिकाजी गोखले हे विष्णुबुवा ब्रह्मचारी यांचे पूर्ण नाव आहे. प्रश्न एकोणसत्तर, विष्णुबुवा ब्रह्मचारी यांची ग्रंथसंपदा कोणती? तर त्यांनी भावार्थ सिंधू, वेदोक्त धर्मप्रकाश ही महत्त्वाची, ज्यावरती बऱ्याच वेळेस प्रश्न आला आहे, तर ही त्यांची ग्रंथसंपदा आहे, भावार्थ सिंधू, वेदोक्त धर्मप्रकाश. प्रश्न क्रमांक सत्तर, विष्णुबुवा ब्रह्मचारी यांनी कोणत्या वृत्तपत्राद्वारे वैदिक धर्मावरील टीकेला चोख प्रत्युत्तर दिले? तर कोणत्या वृत्तपत्राद्वारे दिले त्यांनी टीके धर्म वैदिक धर्मावरील टीकेला चोख प्रत्युत्तर? तर वर्तमान दीपिका या या वृत्तपत्राद्वारे त्यांनी प्रत्युत्तर दिले. प्रश्न क्रमांक एकाहत्तर, पुनर्विवाहोत्तेजक मंडळीची स्थापना कोणी केली? तर पुनर्विवाहोत्तेजक मंडळीची स्थापना कोणी केली? विष्णुबुवा ब्रह्मचारी यांनी केली. रामकृष्ण गोपाळ भंडारकर यांचा जन्म कोठे झाला? तर रामकृष्ण गोपाळ भंडा भंडारकर यांचा जन्म मालवण येथील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथे झाला. प्रश्न क्रमांक त्र्याहत्तर, बेहरामजी मलबारी यांनी कोणते साप्ताहिक काढले? तर इंडियन स्पेक्टॅटर. स्पेलिंग मिस्टेक आहे मित्रांनो, तर ॲडजस्ट करून घ्या स्पेलिंग. तर इंडियन स्पेक्टॅटर बेहरामजी मलबारी यांनी कोणतं साप्ताहिक काढलं होतं? इंडियन स्पेक्टॅटर. प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तर, राजर्षी शाहू महाराजांनी फुले यांना काय म्हटले होते? तर काय म्हटले होते? Martin Luther King.
राजर्षी शाहू महाराजांनी फुले यांना म्हटले काय? Martin Luther King. प्रश्न क्रमांक पंच्याहत्तर, फुले यांची ग्रंथसंपदा कोणती? तर बरेचसे त्यांनी ग्रंथ लिहिले, त्यामधले जे महत्त्वाचे तर ते ग्रंथ म्हणजे तृतीय रत्न, ब्राह्मणांची कसब, गुलामगिरी, शेतकऱ्यांचा असूड, सत्सार, इशारा, सार्वजनिक सत्यधर्म तर इत्यादी ग्रंथ महात्मा फुले यांनी लिहिले. अतिशय यावरती बऱ्याच वेळेस प्रश्न येतो, तर ही ग्रंथ लक्षात ठेवा. तृतीय रत्न, ब्राह्मणांची कसब, गुलामगिरी, शेतकऱ्यांचा असूड, सत्सार, इशारा आणि सार्वजनिक सत्यधर्म. प्रश्न क्रमांक शहात्तर, महात्मा फुले यांच्यावर कोणत्या ग्र-, कोणाच्या ग्रंथ ग्रंथाचा प्रभाव होता? तर कोणाच्या ग्रंथाचा प्रभाव होता? थॉमस पेन यांच्या ग्रंथाचा महात्मा फुले यांच्यावर प्रभाव होता. प्रश्न क्रमांक सत्याहत्तर, अनाथ बालिकाश्रमाची स्थापना कोणी केली? तर महात्मा फुले यांनी केली. प्रश्न क्रमांक अठ्याहत्तर, दोन हजार चोवीस मधील ऑलिम्पिक कोठे आयोजित केला गेला? तर कोठे आयोजित केला गेला? पेरिस या ठिकाणी. तर काही जनरल काही चालू घडामोडीचे प्रश्न मी यामध्ये ॲड केलेत मित्रांनो, कारण की त्यावर तुम्हाला प्रश्न येणारच आहे. प्रश्न क्रमांक एकोणऐंशी, पेरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये भारताने किती पदक एकूण पदके जिंकली? तर एकूण सहा पदके जिंकली. प्रश्न ऐंशी, पेरिस ऑलिम्पिकमध्ये कुस्तीमध्ये कांस्य पदक कोणी जिंकले? तर अमन सेहरावत यांनी जिंकले. प्रश्न क्रमांक एक्क्याऐंशी, पेरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये भारतीय हॉकी टीमने कोणते पदक जिंकले? तर भारतीय हॉकी टीमने कांस्य पदक जिंकले. प्रश्न क्रमांक ब्याऐंशी, पेरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये नीरज चोप्रा यांनी भालाफेकमध्ये कोणते पदक जिंकले? तर दोन हजार चोवीसमध्ये कोणते? रजत पदक याने जिंकले. प्रश्न क्रमांक त्र्याऐंशी, मनु भाकर यांनी पेरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये कोणते पदक जिंकले? तर कांस्य कांस्य पदक जिंकले आणि ते कोणते? दोन दोन कांस्य पदकं जिंकलेली मित्रांनो, यामध्ये एक मिक्समध्ये आणि एक सिंगलमध्ये. नंतर प्रश्न क्रमांक चौऱ्याऐंशी, स्त्री पुरुष तुलना ग्रंथ अठराशे ब्याऐंशीमध्ये कोणी लिहिला? तर स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ कोणी लिहिला? ताराबाई शिंदे अठराशे ब्याऐंशीमध्ये. प्रश्न क्रमांक पंच्याऐंशी, अठराशे त्र्याहत्तरमध्ये सीताराम आल्हाट यांचा विवाह सत्यशोधक पद्धतीने कोणी लावला? तर कोणी लावला? महात्मा फुले यांनी अठराशे त्र्याहत्तरमध्ये. प्रश्न क्रमांक शहाऐंशी, सत्यशोधक समाजाची स्थापना कधी झाली? तर चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तरमध्ये पुणे येथे सत्यशोधक समाजाची स्थापना झाली आणि कोणी केली होती? महात्मा फुले यांनी. प्रश्न क्रमांक सत्याऐंशी, सावित्रीबाई फुले यांचा जन्म केव्हा व कोठे झाला? तर अठराशे एकतीसमध्ये झाला. कुठे? नायगाव, खंडाळा पेठ, सातारा जिल्ह्यामध्ये. या ठिकाणी त्यांचा जन्म झाला आहे नायगाव, लक्षात ठेवा, खंडाळा पेठ, सातारा जिल्ह्यात. प्रश्न क्रमांक अठ्ठ्याऐंशी, मुलींची पहिली शाळा महात्मा फुले यांनी कोठे काढली? तर मुलींची पहिली शाळा कुठे? अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पुण्यात बुधवार पेठेत आणि कुणाच्या भिडेंच्या वाडा म्हणतो आपण त्या तात्यासाहेब भिडे यांच्या वाड्यामध्ये अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पुण्यामध्ये बुधवार पेठेत मुलींची पहिली शाळा महात्मा फुले यांनी काढली. प्रश्न क्रमांक एकोणनव्वद, सावित्रीबाई फुले यांची कविता संग्रह कोणती? तर दोन बरीचशी आहेत, परंतु त्यातली दोन जी ज्याच्यावर प्र बऱ्याच वेळेस प्रश्न विचारला जातो, तर काव्य फुले आणि दुसरा आहे बावन्न कशी सुबोध रत्नाकर. ही कविता संग्रह सावित्रीबाई फुले यांची आहे. प्रश्न क्रमांक नव्वद, तीन जानेवारी हा दिवस सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस काय म्हणून साजरा करतात? तर काय म्हणून साजरा करतात? बालिका दिन म्हणून साजरा करतात. तर ही अतिशय महत्त्वाची प्रश्न मी या व्हिडिओच्या माध्यमातून घेतली आणि या व्हिडिओचा तुम्हाला नक्कीच येणाऱ्या स्पर्धा परीक्षेमध्ये फायदा होणार आहे. तर तुम्हाला जर अशी जर प्रश्न पाहिजे असतील तर तुम्ही या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.